तुम्हाला जर पनीर खायला आवडत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पनीर रोल. तुम्ही याला पनीर फ्रँकी सुद्धा म्हणू शकता. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पनीर रोल बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एक ताट लागणार आहे. मी ह्या कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा पूर्ण मैदा सुद्धा वापरू शकता. पण मैद्याने काय होतं, जर पूर्ण आपण मैदा वापरला तर जे आपण चपाती लाटणार आहोत नंतर ती चपाती ही व्यवस्थित येत नाही. त्यामुळे गव्हाचं पीठ घालायचंय. गव्हाच्या पिठाने काय होतं की चपाती एकदम सॉफ्ट होते. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. तेलाने काय होतं, तेलाने जो आपण रोल बनवणार आहोत तो रोल हा सॉफ्ट होतो, त्यामुळे आपण तेल घालायचं ह्याच्यामध्ये. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता हे तेल आणि मीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपण याच्यामध्ये पाणी ओतून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. कणिक मळतो ना तशा प्रकारे हे मळून घ्यायचंय. जास्त पण पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच राहू द्यायचंय. बघू शकता तुम्ही इथं. आता हे पीठ व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे. आणखी ह्याला एक थोडंसं एक ते दोन चमचे आपण तेल लावून घेणार आहोत आणि थोडंसं आणखी मळून घ्यायचंय आपल्याला. अशा प्रकारे थोडंसं आणखी मळायचंय आपल्याला ह्याला. तेलाने काय होतं की आपला रोल जो आहे तो एकदम सॉफ्ट होतो. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. ह्याला आपण दहा मिनिटं भिजत ठेवणार आहोत. एक प्लेट झाकून ठेवूयात आपण, तोपर्यंत पुढची तयारी करूया आपण. आपलं पीठ मुरतंय तोवर आपण भाज्या कट करून घेऊया. इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट करून घ्यायच्यात आपल्याला. मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण कांदा कट करून घेणार आहोत. आता आपल्याला उभा कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही लहान सुद्धा कट केला तरी सुद्धा चालेल.
आता इथं आपला कांदा कट करून झालेला आहे. व्यवस्थित त्याला मोकळा करून घ्यायचा आहे असा. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर बघा आपला कांदा व्यवस्थित छान असा मोकळा झालेला आहे. आता आपण टोमॅटो कट करून घेणार आहोत. एकदम बारीक आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे, केल्याने पटकन तेलामध्ये स्मॅश होतात. तर टोमॅटो सुद्धा आपला कट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक शिमला मिरची आपल्याला उभीच कट करून घ्यायची. आपण कांदा ज्या प्रकारे उभा कट केलेला आहे तसंच आपल्याला ही शिमला मिरची पण उभीच कट करून घ्यायची. आता आपली मिरची पण कट करून झालेली आहे. इथे एक मी मध्यम आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे. आपले पीठ छान मुरतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक कढई ठेवली आहे मी इथं. यामध्ये एक आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचंय. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचंय. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचंय आपल्याला. जिरं आपलं व्यवस्थित परतलं गेले. आता यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतलेला होता तो कांदा यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला कांदा सुद्धा हा हलक्या ब्राऊन रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. हलवायचा आहे आपल्याला ह्याला. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. आता आपल्या कांद्याला हलका ब्राऊन रंग आलेला आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. कांदा आलं लसूण पेस्ट आपली व्यवस्थित परतली गेली. आता यामध्ये आपण मिरचीचे तुकडे जे होते दोन ते तीन मिरचीचे तुकडे बारीक कट केलेले ते मिक्स करायचे. यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो होता तो सुद्धा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. मिक्स करायचे. थोडंसं मीठ घालतो आपण, जेणेकरून आपला टोमॅटो जो आहे जो आहे तो व्यवस्थित परतला जाईल. व्यवस्थित आपला टोमॅटो सुद्धा परतला गेलाय. आता यामध्ये आपण शिमला मिरची टाकून घेणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे कट करून. व्यवस्थित मिक्स करायचं याला आणि एक दोन ते तीन मिनिटं परतू द्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. हलवत राहायचंय आपल्याला अधूनमधून.
आता कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आपली व्यवस्थित परतली गेली. याच्यामध्ये आपण आता पावडर मसाले घालून घेणार आहोत.
अर्धा चमचा बेगडी मिरची पावडर,
अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर. मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित, हे हलवून घ्यायचं याला व्यवस्थित आपल्याला, जेणेकरून आपले मसाले खाली करपणार नाही. गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची. आता थोडंसं पाणी मिक्स करू ह्याच्यामध्ये, दोन ते तीन चमचे. हलवून घ्यायचं याला व्यवस्थित. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, असेल तर तुम्ही टाका, नसेल तर स्किप केला तरी सुद्धा चालेल. आणि एक चमचा टोमॅटो केचप, एक चमचा रेड चिली सॉस. मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे सगळं. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण. तरी तुम्ही अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि थोडेसे चिली फ्लेक्स असतील तर तुम्ही टाका, नसतील तर स्किप केले तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे सगळं. आता यामध्ये शेवटी आपल्याला पनीर घालायचंय. तर इथं मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर ह्याचे असे आपण उभे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान सुद्धा करू शकता. मिक्स करून घ्यायचं ह्याला आपण आणि हलवून घ्यायचं आपल्याला ह्याला. दोन ते तीन मिनिटच आपल्याला हे पनीर घातलेलं ह्या मसाल्यांमध्ये आता शिजू द्यायचंय. आता आपला मसाला इथे व्यवस्थित तयार झालेला आहे. आता शेवटी आपण कोथिंबीर टाकू आवडीनुसार आणि हलवून घ्यायचंय आपल्याला. पनीर रोल बनवण्यासाठी जास्त काही साहित्यांची पण गरज नाही आणि जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलला जर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपली कणिक ही व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात अगोदर सगळ्यात. बघा, तर इथे चार गोळे मी करून घेतलेले आहेत. आता आपण याला लाटून घेऊया. पिठामध्ये बुडवून घ्यायचंय आपल्याला आणि जास्त पण पातळ नाही लाटायचं चपातीसारखं, थोडंसं जाड ठेवायचं आपल्याला. आता इथं आपली चपाती लाटून झालेली आहे. दुसरी पण अशीच आपल्याला लाटून घ्यायची.
तर आता आपल्याला एक तवा ठेवायचा आहे गॅसवरती, थोडंसं तेल टाकून घ्यायचं याच्यावर आणि गॅसची फ्लेम ही मोठी करायची, आपल्याला मोठ्या गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. एक तीस ते चाळीस सेकंदच आपल्याला भाजून घ्यायचंय, ह्याला पलटून घ्यायचंय आपल्याला.
तर सगळ्या अशाच चपात्या आपल्याला भाजून घ्यायच्या.
आता आपल्या सगळ्या चपात्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण रोल बनवूया. इथं मी दोन चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि एक चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे. तर आपण ह्याला व्यवस्थित या चपातीला लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचंय. यानंतर आपला जो हा तयार केलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा व्यवस्थित. खायला खूप छान लागतो हा पनीर रोल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली ते. तर अशा प्रकारे आपले इथं सगळे पनीर रोल तयार झालेले आहेत.